मानवाचं आणि निसर्गाचं नातं मानवाच्या उत्क्रांतीपासूनच आहे आणि ते आजतागायत तसंच आहे. त्याला कारण फक्त एकच, ते म्हणजे अन्न, खाना, फूड. हां हां ऑक्सिजन पहिला येतो म्हणाल, पण पोट भरायला थोडी ना हवा शिजवणार आहात. So the basic thing is food. मग त्याचं स्वरूप भले काहीही का असेना, धान्य, कडधान्य, भाजीपाला, फुलं, फळं आणि ओ वेट, मी आत्ता फळं म्हणाले राईट? त्यावरून आठवलं तर तुम्हाला सांगूनच टाकते की मी चालली आहे आज आमच्या बागेत, तेही फळांच्या राजाच्या बागेत. आणि राजा म्हटल्यावर दुसरा तिसरा थोडी ना कोण असणार.
सध्याच्या ट्रेंडिंग युगात हॅशटॅग शेतकरी हा बाणा लिहायला आणि मिरवायला जेवढा सोपा आहे तेवढा प्रत्यक्षात ते किती मोठं अग्निदिव्य आहे याची झलक या खड्ड्यातून रोलर कोस्टर राईड करताना होते. एक दिवस रोलर कोस्टर म्हणून मजा येईलही, पण सदा सर्व काळ रोज सकाळी आठला उठून या खड्ड्यातून तीस एक किलोमीटर जाणं, धुळीचा अभिषेक करून घेणं is not a joke. आणि हे रिअलायझेशन मला जेव्हा झालं तेव्हा माझी अवस्था ही काही अशी होती.
पण ह्या सगळ्यानंतर सॅटिस्फॅक्शन जर काही असेल तर तो हा गावचा रस्ता. धुळीच्या साम्राज्यातून निसर्गाच्या कुशीत थेट एंट्री. कोकणातील माणसं सरळ आहेत कारण वाकडं असण्याचं कॉन्ट्रॅक्ट या नागमोडी रस्त्यांनी उचललंय. फाईन, वाईट होता, पण moral of the story is अशा सगळ्या स्ट्रगल नंतर आपण पोहोचतो ह्या शांत निवांत ठिकाणी. तर आज आपण फिरणार आहोत आंब्याची बाग. हा, पण त्याआधी हे अनलोडिंग आणि वाहतूक, क्रेट्स, झेले, फाट्या, जेवणाचे डबे हे असे इथून बागेपर्यंत जात आहेत आणि मग त्यांच्या मागोमाग आपण. हा जो चिरेबंदी रस्ता आहे त्याला पाखाडी म्हणतात. माझ्या कथांमध्ये याचा उल्लेख असतो तेव्हा अनेक जण मला विचारतात. So let's go to the आंब्याची बाग.
हा मधला पर्याय आहे आणि ते उचलून सॉरी ते पार करून थोडा चढावावर वगैरे अशी आंब्याची बाग आहे. आपण जातोय तिथेच.
फळांचा राजा जो वर्षातून केवळ या चार उन्हाळ्याच्या महिन्यातच लोकांच्या रसनेवर राज करायला येतो आणि मनाची तृप्तता करूनच परत जातो. त्याचा रुबाब, त्याचा गंध, त्याचा थाट, त्याची चव, मनामनावर अधिपत्य अगदी फार पूर्वी काळापासूनच गाजवत आली आहेत. आंबे आता तयार झालेत, जरा जास्तच तयार झालेत म्हणायला हरकत नाही, कारण अगदी पिकून पडायला लागलेत. आणि ह्या आंब्यांकडे आज पाहिलं की मेहनत और सबर का फल मीठा होता है या वाक्याचं अगदी शब्दशः उदाहरण वाटतं.
कोकणात उन्हाच्या झळा जाणवत नाहीत. टेम्परेचर बाकी जिल्ह्यांपेक्षा कमी असतं. त्याला कारण डोंगर उतारावर असलेल्या ह्या बागा. सबंध कोकण ह्या बागांनी व्यापून गेलेला आहे. चढ उताराची जमीन आणि मातीची पाणी धरून ठेवण्याची कमी असणारी क्षमता यामुळे इथे भातशेतीशिवाय बाकी पिकांची शेतीही होत नाही. म्हणून इथे मोठ्या प्रमाणात बागायती शेती, तीही हापूस आंब्याची. कारण आंबा, त्यातही हापूस, त्याला फक्त आणि फक्त कोकणातलीच हवा मानवते.
बागेत तर आपण पोहोचलोय आणि आंबे काढायला तिकडे सुरुवातही झाली आहे. आंबे काढतात किंवा काय असतं ते सगळं तुम्हाला मी नंतर सांगेनच, but before that let me tell you how the things work. काय आहे ना, झाडावर तयार झालेले आंबे काढणं ही सगळ्यात शेवटची स्टेप आहे. त्याआधी बरंच काही रामायण घडून गेलेलं असतं आणि त्याची सुरुवात होते अगदी पावसाळ्यापासून. म्हणजे पावसाळा ही अशी वेळ आहे जेव्हा झाडांना खत दिलं जातं. आपल्या साऱ्या बागा ज्या आहेत त्यामध्ये आपण पूर्ण सेंद्रिय पद्धतीने उत्पन्न घेतो. त्यामुळे हे खत म्हणजे गांडूळ खताचा वापर केला जातो. शिवाय टाळमाती. आता टाळमाती म्हणजे काय, तर झाडांच्या पानांचं खत. थोडा पावसाळा पुढे सरकला की बागेत उगवलेलं रान ग्रास कटरने साफ केलं जातं. शिवाय झाडावरून पडलेला पालापाचोळा, हे सारं जे काही आहे ते माती आणि गांडूळ खतात मिक्स करून झाडाभोवती एक खड्डा खणून त्यामध्ये टाकलं जातं. त्याला टाळमाती असं म्हणतात. आणि ही जी टाळमाती असते ती मोर दॅन इनफ असते एखाद्या झाडाला सशक्त करण्यासाठी किंवा त्या झाडाकडून जेवढं गरजेचं आहे तेवढं उत्पन्न मिळवण्यासाठी. तर जसं एखाद्या शेतीचं असतं तसंच या बागेचंही असतं. शेतीसाठी जशी आपण भाजावळ, नांगरणी, पेरणी, खुरपणी आणि बरंच काही करतो, तसंच बागेसाठी सुद्धा. म्हणजे ही एक प्रकारची बागायती शेतीच असते. मग त्यामध्ये साफसफाई करणं आलं, खत घालणं आलं, त्यानंतर पाणी घालणं आलं. साफसफाई ही दोन वेळा होते. एकदा जी असते ती आपलं पावसाळा म्हणजे गणपती वगैरे झाल्यानंतर, आणि दुसऱ्यांदा पाऊस पडून गे त्याच्या पुढचा पाऊस असतो त्यामध्ये पुन्हा रान वाढतं, त्यामुळे नवरात्र झाल्यानंतर अशी दोन वेळा साफसफाई होते. टाळमाती टाकणं असू देत किंवा त्यानंतर पाणी, थोडा उन्हाळा वाढला की झाडांना पाणी लावावं लागतं. शिवाय त्याच्यानंतर मोहर तयार झालेला असतो, त्यामुळे फवारण्या होतात. फवारण्या मी तुम्हाला आधी माझ्या मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आपण तरुसारथी आणि बलसारथी ही ऑर्गॅनिक औषधं आहेत, त्याची आपण फवारणी करतो. त्याबद्दलही मी सविस्तर सांगेन. पण त्याची फवारणी होते. त्यानंतर मोहराने किंवा आंब्याच्या वजनाने झाड दुभंगू नये किंवा ते कोलमडू नये म्हणून त्याला टेकू लावणं असतं. अशा बारीक सारीक अनेक गोष्टी असतात. आणि त्यानंतर मग फळ तयार झाल्यावर त्याची निगराणी करणं आणि मग फायनली जे आत्ता आपण करायला आलोय ते म्हणजे आंबे आंब्याची तोड. तर आंब्याची तोड ही सगळ्यात शेवटला येते. शेवटलाही असं नाही म्हणता येणार, कारण त्यानंतरही पुढे प्रोसेसिंग असतं, ते सगळं आज आपण बघूच. बट बेसिक ह्या काही गोष्टी आहेत ज्या
म्हणजे पावसाळ्यापासून सुरुवात ते म मेमध्ये तयार होणारा आंबा, हा पूर्ण त्या आंब्याचा असा एक प्रवास असतो. हिटवेव हिटवेव त्याचा जालिम उपाय ताक.
माझे बाबा त्यांच्या वयाच्या अठराव्या वर्षापासून बागायती शेतकरी आहेत. त्यांनी लावलेलं कोणतंही झाड फुलाफळांनी बहरून येतच. या स्टेटमेंटमध्ये त्यांचं झाडांवरचं प्रेम आहेच, पण त्याहून जास्त अनुभवरूपी शिदोरी आणि चिकित्सक अभ्यास आहे. सलग शंभराच्या वर पेट्या भरण्यापासून बाहेरून छान दिसणारं फळ आतून चांगलं आहे की खराब आहे ओळखण्यापर्यंत. याशिवाय आजपर्यंत असंख्य झाडं लावून, जगवून ती वाढवल्याचे एक ना अनेक रेकॉर्ड्स त्यांच्या नावावर आरामात होतील. त्यामुळे त्यांच्याकडून या आंब्याबद्दल ऐकल्याशिवाय हा vlogg पूर्ण होऊच शकत नाही.
आंबा झाडावरून एक दोन फळं पूर्ण पिकलेली असतील तरच त्याच वेळेपासून काढायला सुरुवात करायची. उन्हामुळे आंबा पूर्णपणे भाजून साधारण जळतो ह्या प्रकारे. हा बघा, हा पूर्णपणे भाजलेला आहे आंबा आणि हा पूर्ण पिकलेला आहे झाडावर. हा पूर्ण तयार होऊन हा आतमध्ये गाभा नाही, पण हा आतमध्ये पूर्णपणे कापसासारखा असा निघेल. हा खायला गोड असतो, पण त्याला आतमध्ये असा किडे असू शकतात. मग हे सगळे पडलेले किडे, जळलेले आंबे जमवून बागेच्या बाहेर नेऊन टाकायला लागतात.
का बाहेर का?
त्याच्यामुळे फळमाशी आणखीन इतर प्रादुर्भाव होतात. आता फळमाशी इथे माझ्या अंगावरच बसली होती. <clears throat> थोड्या वेळाने मी ती त्याचा प्रात्यक्षिक दाखवेन. फळमाशीचा प्रादुर्भाव हा भयानक असतो. तिने एकदा डंक केलं तो आंबा त्या ठिकाणाहून पूर्णपणे सडतो, आतमध्ये किडलेला मिळतो.
हम्म.
त्यामुळे आंब्याचा बरंच निरीक्षण करूनच तो भरावा लागतो. आता हा आंबा परिपूर्ण चांगला झाडावर पक्व झालेला आहे, परंतु तो बाटीला गुटलीला आतमध्ये थोडासा पांढरा निघण्याची शक्यता आहे आणि खाण्यासाठी अतिशय मूळ चव त्याची ह्या आंब्यातून मिळते.
हम्म.
आणि या ह्या प्रकारचे आंबे पक पिकायला लागल्यानंतर साधारण परिपक्व आंबे तोडून ते स्वच्छ, माझ्याकडे मी तरुसारथी असल्यामुळे तरुसारथी उपलब्ध असल्यामुळे तरुसारथीने धुवून एक दोन तास वाऱ्यावर पूर्णपणे सुकवून पुसून मग तो गवतामध्ये, जागा असेल तर जमिनीवर आडी, नाहीतर खोक्यामध्ये गवतामध्ये किमान सहा दिवस पिकण्यासाठी ठेवल्यानंतर आंबा अतिशय सुंदर प्रकारे पिकतो. आणि पुढे पुढे तो किमान सात ते आठ दिवस बाहेर काढून खाण्यायोग्य राहतो.
तयार होतो.
त्याही पेक्षाही अतिपक्व झाला नंतर देठा जळून तो काळा पडायला लागतो. मग तो आंबा खराब होत नाही, पण आमरसासाठी अतिशय सुंदर.
आंबा होतो आणि आतमध्ये तो पांढरट होतो.
तो डंख आहे का?
हा फळमाशीचा डंक.
ओ,
याचं निरीक्षण जर नसेल
तर
तर आपल्याला समोरच्यांना देताना तो आंबा खराब निघतो. आणि याचे
मला कलमांचं सांगा ना, रोपदळ कुठली किंवा आता ह्या आपल्या बागा कुठल्या आहेत आणि त्यामध्ये काय फरक असतो?
ह्या बागांचे रोपदळमध्ये पण नव्हे किंवा अति मोठ्या ह्याच्यात पण नव्हे, ह्या साधारण झाडांना तीस ते पस्तीस वर्ष झालेली आहेत.
अच्छा.
जमीन सपाट असल्यामुळे आणि मोकळे असल्यामुळे ही झाडं संपूर्ण पसरलेली आहेत. हां, जर दोन्हीकडून इतर जंगली झाडं वगैरे असतील तर सूर्यप्रकाशासाठी झाडं वरती जातात. साधारण आपल्या घराजवळ वगैरे या ठिकाणी ही झाडं उंच जातात.
आणि बाग जर आपल्याला म्हणजे कलमं छोटी लावायची असतील, एखादी बाग तयार करायची असेल तर कशी कलमांची निवड करायची किंवा त्याच्यासाठी जी काय प्रोसेस असते त्याबद्दल काय सांगाल?
शक्यतो बाटा कलम आणि कोय कलम. बाटा कलम हे बाटा रुजवून उत्कृष्ट मातृवृक्षावर फांदीला साधारण मार्गशीर्ष महिन्यात झाडावर बांधून तो बाटा शिंपून जूनमध्ये त्याची छाटणी केली जाते.
म्हणजे काय म्हणजे?
त्यानंतर तो एक वर्ष डब्यामध्ये भरून ते मातृवृक्षाचा बाटा कट करून कापून एक वर्ष डब्यामध्ये भरून तो कलम तयार केलं जातं. त्याला बाटा कलम, लोटा कलम असं म्हणतात. आणि ते कलम आपण लावलं की त्या मातृवृक्षाचे गुण त्याच्यात येतात.
ओके. कलमची एक्झॅक्ट प्रोसेस काय असते? म्हणजे आता साधी झाडं पण अशी येतात, कोय टाकलेली असते त्याला, मग त्याच्यात आणि कलमामध्ये फरक काय आहे?
साधारण माझ्या ह्याच्याप्रमाणे कलम हे मातृवृक्षापासूनच तयार होतं. तोच आंबा आपल्याला पाहिजे असेल तरच. कोय टाकल्यानंतर जो बाटा उगवतो त्याला वेगळ्याही प्रकारचा, त्याला आपण रायवळ म्हणतो. तो जरी हापूसच्या आंब्याची कोय टाकला आणि त्याचं झाड झालं तर तो रायवळ म्हणूनच येणार.
हम्म.
त्याच्यापासून मूळ कलमाचा आंबा तयार होत नाही म्हणून.
असं असतं?
हां, आणि त्याच्यावर हां रायवळच होणार त्याचा.
म्हणजे हापूस कलम टाकलं तर रायवळ येतो? म्हणजे रायवळ पूर्ण जातच येते की आंबा थोडा वेगळा की कसं काय?
नाही नाही रायवळ त्याच्यात मग वेगवेगळ्या प्रकारचा येतो. त्याला आंबट काय काय वेळेला आंबट, अतिशय आंबट पण निघतो, काय काय वेळेला अतिशय सुंदर गोड निघतो, असं आहे.
हा. आणि आता सगळ्यात मोठा वादग्रस्त प्रश्न, कर्नाटक हापूस आणि आपला ratnagiri किंवा कोकण हापूस याच्यातला.
मूळ कर्नाटक हापूस म्हणाला तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या नव्वदच्या दशकात रत्नागिरीतून भरपूर प्रमाणात नर्सरीतून कर्नाटकला जागा मुबलक असल्यामुळे, पाणी मुबलक आणि पूर्णपणे सपाटीकरण असल्यामुळे लोकांनी इथून पन्नास पन्नास साठ साठ हजार झाडांच्या बागा केलेल्या आहेत.
परंतु कोकणच्या हापूस आंब्याला जो वातावरण आहे ते नैसर्गिक हे आहे, खारी हवा आहे, ऊन, इकड दमटपणा, जमिनीतील ओलावा, जेवढा आंब्याला ज्या वेळेला परिपक्व व्हायला पाहिजे त्यावेळेला, तर तो तिथे त्यांच्या इथे मिळाला नाही.
खारी हवा, दमटपणा. हां.
परंतु तो आंबा हापूस त्यांनी नेऊन लावल्यामुळे तो हापूस सारखाच झाला, परंतु त्याला आतमध्ये आपण साधारण मिशा आतमध्ये धागे म्हणतो ते भरपूर प्रमाणात त्या आंब्याला आले आणि साधारण तो आंबा आपल्याला ओळखता येतो.
हां.
आणि तिथे जागा मुबलक असल्यामुळे, सपाटीकरण असल्यामुळे त्यांनी आधुनिक शेतीच्या जोरावर ट्रॅक्टर्स वगैरे ह्याने मुबलक प्रमाणात कलम लावून त्याचा आता ते कल्टारासारखे औषधं वापरून भरपूर उत्पन्न घेऊन ratnagiri, देवगड, सिंधुदुर्ग संपूर्ण ह्या आंब्याच्या अगोदर तो आंबा काढून ते अतिशय अल्प मोबदल्यात त्यांना तो देतात.
हं. अ, ते विकतात.
कारण का त्यांचं उत्पन्नच भयावह आहे तिकडे. आपण एका झाडावर जर वीस क्रेट काढत असू आंबा, तर ते तिथेच अशी हजारो झाडं त्यांनी लावलेली आहेत, त्यामुळे त्यांना ते भयानक प्रमाणात उत्पन्न मिळतं.
हं. हां, पण म्हणजे तेच की कर्नाटक हापूस विकणं चुकीचं नाहीये, पण ते ratnagiri सांगून विकणं हे चुकीचं आहे.
हां, परंतु त्याची कर्नाटक हा ratnagiri सांगून कर्नाटक हापूस विकणं हे चुकीचं आहे. त्याच्या चवीत अतिशय फरक आहे.
फरक आहे.
हां, आणि दुसरी दुर्दैवाची गोष्ट की तो कर्नाटकातून रत्नागिरीत आणून ratnagiri हापूस म्हणून विकला जातो.
विकला जातो. आता आपण ऑर्गॅनिक किती वर्षापासून करतोय आणि त्याचा रिझल्ट काय आहे, त्याचे तोटे काय आहेत, किती वर्ष तुम्हाला नुकसान अ, हे कर सहन करावं लागलं आणि त्याचा आत्ताचा रिझल्ट काय आहे?
आता ऑर्गॅनिकमध्येही आमचे मित्र श्री जयंत जोशी यांनी अठ्ठ्याण्णवमध्ये
हं.
एक औषध तयार करून म्हणून मला दिलं झाडांना घालायला. तर मी ते एका झाडांवर, काही झाडांवर फवारणी केली, काही झाडांना वापरलं, पण त्याचा त्यावेळेला एवढा मला परिणाम असा जाणवत नव्हता. त्यानंतर हळूहळू हळूहळू आम्ही त्याच्यात अतिशय मेहनत घेत मेहनत घेत दरवेळेला बागांचं नुकसान झालं तरी त्याच्या फवारण्या करत होतो. बागांचा जोर वाढवण्यासाठी, झाडांचा ताकद वाढण्यासाठी आम्ही बलसारथी हे तीन तीन डोस तीस मिली वीस लिटर पाण्यातून हां साधारण तीस पंचवीस ते तीस वर्षाच्या झाडाला घालत आलो. त्याने पाहिलं तर मग झाडांचा पालवी, झाडं मोडायचं प्रमाण कमी झालं. मुळात झाडं आपोआप मध्ये मोडत असत ती कमी झाली. पालवी एक दोन ते चार इंचाची पालवी होती, ती आज अठरा अठरा इंचापर्यंत पालांचा आकार झाला. आणि सात वर्षानंतर ह्याच बागेत आज मला किमान सलग तीन वर्ष दोनशे अडीचशे पेटी आंबा मिळतो.
ही आंब्याची झाडं लहान आहेत, पण सारीच झाडं लहान नसतात. काही तर आभाळाला भिडलेलीही असतात. नेपाळच्या पहाडी प्रदेशातून इथे या आंब्याच्या सीझनसाठी आलेले हे सर्वजण अशा झाडांवर चढायला आणि बाकी कामांमध्येही निष्णात असतात. यांना आंब्या एवढंच सफरचंदाचंही ज्ञान असतं आणि तेवढंच मासेमारीचंही. माणूस अनुभवातून शिकत जातो, याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे हे सारेजण. झाडं मोठी असली की वरती झेला आणि फाटी, ही करंडी जी आहे तिला फाटी म्हणतात.
ती घेऊन हे वरती चढतात आणि आंबे भरून ती अशी खाली सोडली जाते. जुगाड करण्यात माणसाचा हात कोणीच धरू शकत नाही. कामं सोपी करायला मशीन्स आल्या, त्याही जुगाडच. सुरुवात अशाच कुठल्या तरी कल्पनेतून झाली असणार त्यांची. हिंडून फिरून झालंय आता माझं, त्यामुळे आता जरा मी आंबे काढायला जातेय. आंबे काढायचा माझा अनुभव तसा वाईट आहे, म्हणजे याआधी एकदा तरी मी आंबे चिघळवते, म्हणजे त्यातनं चीक तरी बाहेर पडतो किंवा मी स्वतः तरी पडते किंवा आंबे तरी पाडते. त्यामुळे मला शक्यतो देत नाहीत, पण आज मी हट्ट करून पुन्हा आज झेला हातात घेणार आहे. आंबे काढायसाठी जे वापरतो त्याला जे आम्ही झेला किंवा गळ म्हणतो, त्या एका बांबूच्या काठीला त्याला नेट लावलेलं असतं, त्याची रिंग वेगळी मिळते, त्या रिंगला नेट लावलं जातं आणि त्याच्या पुढचा असा त्रिकोणी भाग असतो, त्याला ब्लेड असतं. तर त्याने ते आंबे काढले जातात. आणि आता जातीये मी. हे काढायचंय लाल झालेले काढू ना?
हा, हम्म, लाल झालेले. हा.
आणि हा सगळ्यात बेस्ट आणि माझा आवडता भाग. फुलांमुळे एक नवीन संज्ञा शब्दकोशात ऍड झालीय, ती म्हणजे सुखाच्या कल्पना. धावपळ आणि काम करून झाल्यावर थंड पाण्याचा घोट सावलीत बसून घेणं आणि घरून आलेल्या डब्यातून तोंडाला पाणी आणणारं जेवण पाहून मन तृप्त होणं याची तुलना कोणत्याच इतर सुखाच्या कल्पनेशी होऊ शकत नाही. कीटक पाखरांना घास बाजूला काढून ठेवून पहिला भाकरीचा तुकडा जेव्हा जिभेवर रेंगाळतो तेव्हा वाह म्हणजे वाच. शेतकऱ्याला वनभोजनासाठी कधी खास वेळ काढून जावं लागत नाही. निसर्गाशी नाळ बांधलेल्या त्याच्या नशिबात रोजच हे सुख असतं. चार घासांचं पोटभर जेवण आणि मग मातीच्या कुशीत निजून जाणं. इथून रस्त्याच्या पलीकडे असणारं सोमेश्वर भवानीचं देऊळ दिसतं आणि पहुडल्यावर बागेचा व्ह्यू हा असा काहीसा असतो. सध्या या बागेत राखणी नाहीये. दोन वर्षांपूर्वी एक होता. त्याने बांधलेल्या झोपड्याने दोन पावसाळे काढलेत आणि उन्हाळ्यातही ते छान साथ देतंय. तर अशी दुपार सरून गेली. संध्याकाळी छान वारा सुटला होता. अशात इन्स्टा पेजसाठीच्या चार ओळी जरा जास्त चांगल्या सुचल्या, त्यामुळे लिखाणही झालं. एरवी बागेत येते तेव्हा लॅपटॉप सोबत असतो. झाडाखाली मस्त बसून पाखरांचा आवाज ऐकत एखाद दुसऱ्या कथेचा भाग तर आरामात लिहून होतो. ती फिलिंग जास्त भन्नाट असते. बरं, हे झाल्यावर आवराआवरी सुरू असल्याचे सूर कानी पडले.
पुन्हा बागेत उगाच एक दोन चकरा मारून आले आणि मुंगसाच्या जोडीचं दर्शन झालं. माणसाचा हस्तक्षेप नसतो तेव्हा निसर्ग किती मनमोकळेपणाने वावरतो, श्वास घेतो. तसं तर सारं जंगल आहे हे, पण आम्ही दिवसभर होतो म्हटल्यावर हे सारे दडून बसले होते आणि आता सगळे निघालेत तर बाहेर डोकावले. परत आल्यावर आंब्याचे देठ काढायला जरा मदत केली आणि मग
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आमचे जवळपास चाळीस एक क्रेट काढून झालेत. मी काही फार नाही काढलेले, कारण तेच आंबा चिघळवल्यावर मला पुन्हा काही दिलं नाही त्यांनी काढायला. पण चाळीस क्रेट काढून झालेत. आता वाहतूक म्हणजे झाडापासून गाडीपर्यंत क्रेट ने नेल्यावर आम्ही घरी जाऊ. इथे गावामध्ये लग्न होती दोन आणि त्याच्यात पूजा वगैरे होत्या. आवाज येत असेल तुम्हाला तर प्रा पारंपरिक लग्नाची जी गाणी आहेत ती सुरू आहेत, म्हणजे दिवसभरच सुरू होती. आता आवाज त्यांचा जरा वाढलेला वाटतोय, त्यामुळे आज मस्त एंटरटेनमेंट झालं आहे सोबतच. सो it's pack up झालेलं आहे सगळं आणि आता आम्ही निघालो आहे घरी. घरी गेल्यावर बाकी सगळं. बाय.
दिवसभर एका जागी बसून कीबोर्डवर बोटं खडखडवणं, डोळे बारीक करून स्क्रीन पाहणं ह्या चक्रातून बाहेर पडलं आणि एखाद दिवस असा घालवला की रात्री येणारी झोप म्हणजे निव्वळ सुख असते. शेतीवाडीमध्ये काम करणाऱ्यांना ते सुख माहीत असेल. पण आमचं आजचं काम अजून संपलं नाहीये. झाडावरून उतरवलेला आंबा हा त्याच दिवशी गवताच्या आडीत किंवा पेटीत गेला पाहिजे. तो असाच पेटीत जातो का? अरे नाही नाही, एवढ्यात कुठे, आत्ताशी मध्यांतर झालंय, एक अख्खा अंक बाकी आहे अजून. सध्या तुम्ही पहा हा सुंदर सनसेट. हायवेची बोरिंग कामं सतत नजरेसमोर असताना झाडांमध्ये लपंडाव खेळणारा सूर्य डोळ्यांना जरा निवांतपणा देतो. परत घरी जाईपर्यंत रात्र झालीच आहे. ह्याच्या पुढचं रामायण पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.